नमस्कार हा दिव्या बिनकुस नायक सरपंच ओगे पंचायतीची आज सांगन दिसता की आज आमचं सोशल वेलफेअर मिनिस्टर तसेच सांगेबागाचे आमदार सर सुभाष फळदेसई वाढदिवस त्यांच्या वाढदिवसाच्या निमतान आज माझे सगळे पंच आधार आधारान त्यांना शुभेच्छा व्यक्त करता आणि त्यांना बरं आरोग्य आणि आयुष्य देवाकडे मागत त्यांच्या हातीतल्यान आमच्या उगे पंचायती खुपशी काम जाऊन जाल्ली बी आसात आणि आज निमतान तेंच्या त्यांच्या आयज खुबशे कडेन आमची पायाभरणी बी आसा आमच्या उगे भागांच की एनिमल हजबंड्री तसे कृशी घर आणि आय सीएम सराच्या आधाराने ते आज जावपाची आसा त्या निमतान त्यांना मन काळजातल्या त्यांच्या खूप अभिनंदन करता आणि त्यांना देव बरें करू म्हणटा की त्यांनी उगी भागाची खूप प्रगती केली असा आणि तेंका परत एकदां मनकाळजातल्या तांकां शुभेच्छा दिता